shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. नगर शहरातील हातमपुरा येथील एका कत्तलखान्यावर पोलिसांनी छापा मारून सुमारे 5,60,000 रुपयांचे मांस जप्त केले आहे, तर 11 जनावरांची सुटका देखील केली आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल अभय रामचंद्र कदम यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. थकीत कर वसुलीसाठी महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी करदात्यांना 75% शास्ती माफी देत थकबाकी भरण्याचे आवाहन केले होते. 29 नोव्हेंबर ते 31 डिसेंबरपर्यंत 8,024 थकबाकीदारांनी या सवलतीचा लाभ घेत मनपाकडे 9,87,64,000 रुपयांचा भरणा केला आहे. नेहमीप्रमाणे शास्ती माफीचा मध्यमवर्गीय थकबाकीदारांनी लाभ घेतला. बड्या थकबाकीदारांनी कर भरण्याकडे पाठ फिरवली आहे. सावडी उपनगरातील यशोदा नगरमधील एका दुकानातून पोलिसांनी सुमारे 73 हजाराचा प्रतिबंधित नायलॉन मांजा जप्त केला आहे. नितीन अंगद सापते याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून तोफखाना पोलिसांना सापते याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांना माहिती मिळाली होती की यशोदा नगरमध्ये एका दुकानातून मांजाची विक्री होत आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी छापा टाकला. पोलीस उपनिरीक्षक Sachin Ranshevare, police head constable Dattatray Jape, Sunil Shirsat आदींनी ही कारवाई केली आहे. नगर शहराच्या सौंदर्यात भर घालणारे प्रकल्प हाती घेण्यात आले आहे. शहरातील विविध चौकाच्या सुशोभीकरणामुळे नगरच्या वैभवात भर पडली आहे. ऐतिहासिक दिल्ली गेट वेस हा सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. या वेशीच्या सुशोभीकरणामुळे शहराच्या सौंदर्यात भर पडणार असून असे प्रतिपादन माजी महापौर रोहिणी शेंडगे यांनी केलं आहे. पाईपलाईन रोडवरील एकविरा चौकातून पारिजात चौकाकडे जाणाऱ्या रस्त्यावर भाजी घेण्यासाठी थांबलेल्या महिलेच्या गळ्यातील सोन्याचे गंठण दुचाकीवरून भरधाव वेगाने आलेल्या चोरट्यांनी चोरून नेले आहे. शनिवारी सकाळी 11 वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे. या प्रकरणी मेघा अप्पाची नाईक यांनी तोफखाना पोलिसांना फिर्याद दिली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन रणशिवरे हे करत आहेत. शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.